आता काही जणांना ना असं वाटतं की तुम्ही तर दिवसभर घरीच असता, मग करता काय? पहिली गोष्ट तर कोणी दिवसभर घरी राहून झोपून दिवस काढत नाही. आणि घरातली कामं तर अशी असतात ना की दिवसभर हात तर बसत नाही आणि काम केलेलं पण कुणालाच दिसत नाही. आता घरात ना दिवसभर इतकी कामं असतात ना, तर त्याची कोणी लिस्ट वगैरे तर बनवून ठेवू शकत नाही. आणि ते सांगायला गेलं ना की हे काम केलं, ते काम केलं, तर ते 1 मिनिटात होतं, 2 मिनिटात होतं किंवा 10 मिनिटात होतं ना, अशी उत्तरं भेटतात. पण ज्यांचे आता छोटे मुलं आहेत ना, तर त्यांनाच माहिती आहे की दिवसभर किती कामं असतात आणि दिवसभर किती धावपळ होती. आता दिवसभर लेकरांची तर चिडचिड चालूच असते. कोणचं जरी काम करायला गेलं ना तरी त्यांनी मागं मागच यायचं, पायाला धरून रडायचं आणि आपलं ते चालू काम अर्ध्यातच सोडून लेकरांना घेऊन बसायचं. ह्या गोष्टी तर चालूच असतात आणि त्यांना रडताना बघून ना काम करण्याची इच्छा अजिबातच होत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी तरी एक वेळ मागे पुढे होऊ शकतात, पण लेकरांना खायला बनवून चारणं इतकं अवघड आहे ना, म्हणजे काय बनवू हा तर प्रश्न आधी पडतो. आणि बनवल्याच्या नंतर ना तास तास त्यांच्या मागे फिरावं लागतं, तरी पण ते काय खात नाहीत. आणि मुलांनी जर नाही ना खाल्लं तर दिवसभर आपल्याला काही करमत नाही. सारखं तेच विचार डोक्यात येतात की लेकरांनी काय खाल्लेलं नाही, मग वेगळं काय बनवायचं का त्यांना खायला, कोणची गोष्ट ती मन लावून खाईल. भले मग आपण दिवसभर जरी उपाशी असला ना तरी त्या गोष्टींचं काय भान आपल्याला राहतच नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त लेकरांचाच विचार डोक्यात असतो आणि त्यांच्यामुळेच ना खरं काम उरकत नाही. आणि आमच्यात तर इतकं अवघड आहे ना, म्हणजे आमच्या मॅडम झोपल्या ना तर पाय वाजवून पण जमत नाही त्यांच्यापाशी. इतकी सावध झोप आहे, तर ती झोपल्याच नंतर पटपट काम उरकायचं तर विषयच येत नाही. याच्यातच पूर्ण दिवस निघून जातो. आणि कोणी जर म्हटलं ना की तुम्हाला काय दिवसभर काम असतं, तुम्ही जर दिवसभर घरीच असता, हे जर ऐकलं ना तर इतका राग येतो ना. तर चला जाऊ देत, भेटूयात उद्या, बाय.